Manikrao Kokate यांचं मंत्रिपद गेल्यानं आता मंत्रिपदासाठी राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. धनंजय मुंडे, अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. प्रकाश सोळंके, संग्राम जगताप, सुनील शेळके यांच्याही नावांची सध्या जोरदार चर्चा आहे. नवा चेहरा देताना जातीय समतोल राखण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, आता एकंदरीतच कोकाटे यांचं मंत्रिपद गेलंय, मात्र मंत्रिपदासाठी कुणाकुणाच्या नावाची चर्चा आहे, शिक्कामोर्तब नेमकं कसं केलं जाईल?
Manikrao Kokateंच्या कॅबिनेट पदाचं रिक्त नंतरनं शरद अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रचंड स्पर्धा सुरू झालेली आहे आणि अजित पवारांसमोर आता मोठं एक आव्हान तयार झालेलं आहे की नेमकं कुणाला संधी द्यायची आणि ही संधी आता लगेच तात्काळ द्यायची ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निकालानंतर द्यायची. यात प्रामुख्याने जी नावं येतात त्यामधून यापूर्वी कॅबिनेट मंत्रिपदावर राहिलेले आणि सध्या संधी न मिळालेले अनिल पाटील, संजय बनसोड यांची प्रामुख्याने नावं आहेत. तर दुसरीकडे मराठवाड्यातून कदाचित प्रकाश सोळंकी, संग्राम जगताप आणि असे काही नवीन चेहरे सुद्धा आणण्याच्या विचारामध्ये अजित पवार आहेत. अर्थात अजित पवारांकडे जे सर्व काही आमदार आहेत ते बहुतेक तीन टर्मपेक्षा जास्त अनुभवी आमदार आहेत, त्यामुळे कुठे ना कुठेतरी त्यांना थेट कॅबिनेट पदी वर्णी जरी लागली तरी फारसं आश्चर्य वाटू नये. पण एक थॉट प्रोसेस जर पाहिला अजित पवारांच्या पार्टीचा तर कदाचित Manikrao Kokate हे मराठा समाजातून येतात आणि कदाचित असं म्हटलं जातं की मराठा समाजाचा जर एखाद्याचं मंत्रिपद गेलं असेल तर त्या समाजाचा रोष नको म्हणून कदाचित त्या समाजातून एखाद्याचं प्रतिनिधित्व देण्याची शक्यता अधिक दिसून येते.
बरोबर सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.